नमस्कार, मी गायत्री अग्रवाल. महाराष्ट्र ग्रामीण न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ठळक बातमी.
खैरगाव भेदी येथे काल दिनांक 26 एप्रिल बुधवार रोजी मुसळधार वादळी पावसाचे आगमन. 13 घरांवरील टिनपत्रे उडाली. खाद्यपदार्थांसह अन्य संसारोपयोगी वस्तूंचे नुकसान. मारेगाव तालुक्यामध्ये काल दिनांक 26 एप्रिल बुधवार रोजी अचानक वादळी पावसाने थैमान मचावले. काल तालुक्यामध्ये झालेल्या वादळी पावसात खैरगाव भेदी येथील तब्बल 13 घरांवरील टिनपत्रे उडाली व अन्य संसारोपयोगी वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. गेल्या एक महिन्यापासून तालुक्यामध्ये वादळी पाऊस सुरू असल्याने शेतकऱ्यांसह नागरिक अतिशय त्रस्त झाले आहेत. शेतीची सर्व उन्हाळी कामे खोळंबलेली आहेत. अशातच दिनांक 26 एप्रिल रोजी रात्री 9च्या दरम्यान जोरदार वादळ व पाऊस झाला. या वादळी पावसाने अनेक गावाचे नुकसान झाले. तर खैरगाव भेदी या गावातील तब्बल 13 घरांवरील टिनपत्रे उडून गेल्याने कपडे, धान्य व इतर महत्त्वाच्या उपयोगी वस्तू पावसामुळे ओल्या होऊन अत्यंत मोठे नुकसान झाले. नुकसानग्रस्त नागरिकांना शासकीय मदत देण्याची मागणी होत आहे. घरावरील टिनपत्रे उडालेल्या नुकसानग्रस्तांमध्ये रवी आत्राम, अशोक मडावी, सुहास जाधव, विलास टेकाम, सेवादास चव्हाण, लक्ष्मीबाई टेकाम, रामा आत्राम, गुलाब आत्राम, अमोल पवार, योगेश आत्राम, रामकृष्ण टेकाम, तानबाजी चौधरी, परमेश्वर मेश्राम या नागरिकांचा समावेश आहे. महसूल प्रशासनाच्या वतीने तालुक्यामधील झालेल्या नुकसानीचे पंचनामे केले जात असल्याची माहिती तहसीलदार श्री दीपक पुंडे यांनी दिली. मारेगाव तालुका प्रतिनिधी उमर शरीफ.